नमस्कार मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण एकही व्हिडिओ बनवला नाही. त्याचे कारण असे की मित्रांनो, बरेच सुखदुःख येत असतात, संकट येत असतात, त्यामुळं आपण एकही व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर खरंच मित्रांनो, याची मला खंत वाटते, पण नाविलाज असतो शेवटी. कधी कधी बरेच आपल्याला कामं असतात आणि त्या कामांतून थोडीशी सवड काढावी लागते आणि व्हिडिओ बनवावा लागतो. मित्रांनो, व्हिडिओ आपण बरेच दिवस झाले बनवत आहोत, पण चॅनलवर सुद्धा खूप कमी असे सबस्क्रायबर आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओवर जर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही एक सबस्क्राईब केला ना तर आम्हाला व्हिडिओ बनवायला सुद्धा बरं वाटतं आणि अशाच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहणार आहोत या चॅनलवर. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. रोजच्या दैनंदिन कामामधून थोडासा वेळ काढून आज आपण एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण आज बाहेरगावी आलेलो आहे आणि बाहेरगावी आल्याने एक छोटासा व्हिडिओ टाकत आहोत. तर बाहेरगावी म्हणजेच मालेगाव साईडला आलेलो आहे आणि पूर्वीच्या काळी खरंच या भागात पिण्याच्या पाण्याची सुद्धा खूप टंचाई असायची, पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. मित्रांनो, मालेगावच्या आसपास एक गिरणा नदी आहे आणि या गिरणा नदीच्या आसपास खूप सारा जमीन सुपीक झालेली आहे आणि या ठिकाणी खूप असं कांद्याचं पीक सुद्धा घेतलं जात आहे. मित्रांनो, आपल्या नाशिक भागामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेतले जातात, जसे भाजीपाला आहे आणि इतर टोमॅटो वगैरे आहे. तसं मालेगावच्या बाजूला जर आपण आलो तर कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि आपण चहू बाजूने जर नजर टाकली तर आपल्याला कांद्याचं पीक मुबलक प्रमाणात दिसतं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप दूरवर नजर टाकली तरी आपल्याला कांद्याचंच पीक दिसत आहे. छोटंसं या शेतकऱ्याचं घर आहे आणि समोरच त्यांचं जे शेती बाग आहे. या ठिकाणी शेवग्याचं पीक आहे, या बाजूला कांद्याचं पीक आहे. जिकडे नजर टाकली तिकडे आपल्याला या भागात कांदेच कांदे दिसतात. इथून घरावर गच्चीवर जाण्यासाठी मार्ग आहे. या मार्गाने आपण गच्चीवर जाऊ आणि तुम्हाला आजूबाजूचा प्रदेश दाखवतो. बघा मित्रांनो, आपण जिकडे नजर टाकली तिकडे आपल्याला कांद्याचंच पीक दिसत आहे. या बाजूला सुद्धा एक शेवग्याचं काय प्लॉट आहे आणि या बाजूला जर नजर टाकली तर खूप दूरवरपर्यंत आपल्याला कांद्याचंच पीक दिसत आहे. बघा, या बाजूला शेवग्याचं पीक आहे. अशा प्रकारचा हा भाग आहे. या बाजूलाही नुसतं आपल्याला कांद्याचंच पीक दिसतं. म्हणजेच मित्रांनो, या भागामध्ये कांद्याचं पीक भरपूर प्रमाणात घेतलं जातं आणि कांद्यासाठी प्रसिद्ध असं बाजारपेठसुद्धा उमराणे गावामध्ये आहे इकडे. आणि मित्रांनो, नुसता कांदाच पीक घेतलं जातं असं नाही, थोड्या काही प्रमाणात गहूसुद्धा घेतला जातो. डाळिंबाचा सुद्धा बाग आहे, हा बघू शकता. या बाजूला शेवगा आहे म्हटलंच मी. म्हणजे ज्या ज्या पिकांची आवश्यकता आहे असे पिकं घेतले जातात, पण जास्त प्रमाणात आपल्याला सगळ्या ठिकाणी कांदाच पीक दिसत आहे. या ठिकाणी बघा, गा घराच्या समोरच आपली टू व्हीलर लावलेली आहे. या ठिकाणी छोटीशी विहीर सुद्धा आहे. सगळ्या बाजून निसर्ग रम्य असं वातावरण आहे, कारण का तर सगळे लोक शेतात राहतात आणि आजूबाजूला झाडे लावलेली आहे, त्यामुळं वातावरण हे निसर्गाच्याच सानिध्यासारखं आहे, बघू शकता. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण एकही व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणून आपण हा छोटासा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्कीच रिप्लाय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आजच्या व्हिडिओपुरता आपण या ठिकाणी थांबत आहोत. जय महाराष्ट्र, जय शिवराय.